महाराष्ट्र सरकारद्वारे देण्यात येणारा सन 2023 आणि 24 या वर्षाचा शिवछत्रपती राज्य क्रीडा पुरस्कार हा रायगड जिल्ह्यातील माणगाव तालुक्यातील न्हावे गावचे सुपुत्र ऋषिकेश पुंडलिक मालोरे याला 18 एप्रिल रोजी पुणे या ठिकाणी महाराष्ट्राचे राज्यपाल सीपी राधाकृष्ण यांच्या हस्ते व राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, अजित पवार, केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ, उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील, क्रीडा मंत्री दत्तात्रय भरणे, विधानसभेच्या उपसभापती नीलम गोऱ्हे, त्यासोबतच राज्यमंत्री माधुरी मिसाळ या मान्यवरांच्या उपस्थिती, त्यासोबतच अपर मुख्य सचिव अनिल डिग्गीकर व क्रीडा आयुक्त हिरालाल सोनवणे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये प्रदान करण्यात आला आहे. या आनंदी क्षणाच्या निमित्ताने माणगाव येथे 18 एप्रिल रोजी सायंकाळी 6:30 वाजता जेबीडी प्लाझा माणगाव या ठिकाणाहून ते माणगाव बस स्थानक ते बामनोली रोड येथील सद्गुरू पार्क सोसायटीपर्यंत ढोलताशांच्या गजरात भव्य मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीत फुलांनी सजलेल्या गाडीत ऋषिकेशची माणगाव शहरात भव्य मिरवणूक काढण्यात आली होती. यावेळेस त्याला शुभेच्छा देण्यासाठी त्याच्या कुटुंबासोबत मित्रपरिवार मोठ्या संख्येने उपस्थित होता.
मी ऋषिकेश मालोरे. मला 2023-24चा शिवछत्रपती क्रीडा पुरस्कार मिळाला आहे. मी वुशू हा खेळ खेळतो. मला हा खेळ खेळत असताना माझे पॅरेंट्स, माझे कोचेस आणि माझे सर्व मित्रपरिवारांचा सपोर्ट मिळाला आणि त्यामुळे मी एवढी ह्या लेवलला पोचू शकलो, हा अवॉर्ड मिळू शकला. अजून मी मेहनत करीन आणि खूप वरती इंटरनॅशनल्स मेडल मिळवण्याचं माझं स्वप्न आहे. Thank you.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.